maharashtra च्या विधानसभेमध्ये mahayutila दणदणीत यश मिळालं. maha vikas aghadi पन्नास जागांवर आटोपली. दोनशे बत्तीस ते दोनशे सदतीस जागा मिळवत devendra fadnavis पुन्हा मुख्यमंत्री झाले. तुम्ही म्हणाल या गोष्टीला सहा महिने सरले, आता आम्ही हे सगळं का सांगतोय? तर त्याला कारण आहे congress चे खासदार rahul gandhi. maharashtra च्या निकालामध्ये मोठा घोटाळा झाल्याच्या आरोपाचा पुनरुच्चार राहुल गांधींनी केलाय. भाजप सरकार आणि निवडणूक आयोगावरच त्यांनी गंभीर आरोप केलेत. त्यासाठी भला मोठा लेख लिहून घोटाळ्याची पंचसूत्री सुद्धा त्यांनी सांगितली आहे. mahayutine rahul gandhi अपयशाच्या नैराश्यातून आरोप करत असल्याची टीका केली आहे. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
रोज खोटं बोलायचं ही एक सवय राहुल गांधींना लागलेली आहे.
आम्ही सगळे म्हणतो त्याप्रमाणे हा विजय खेचला नाही तर चोरला, हायजॅक केला.
निवडणूक आयोग या सगळ्या अनियमिततेच्या संदर्भात, या सगळ्या स्कॅमच्या संदर्भात, या सगळ्या मॅच फिक्सिंगच्या संदर्भामध्ये कुठेही बोलण्याकरता तयार नाही.
लोकसभेला देखील असंच फेक नॅरेटिव्ह त्यांनी पसरवलं.
मला वाटतं आता तरी congress ने आणि राहुल गांधींनी रडणं बंद करावं.
maharashtra विधानसभा निवडणूक ही match-fixing होती, हा गंभीर आरोप पुन्हा एकदा केलाय congress नेते rahul gandhi यांनी. देशातील लोकशाही हायजॅक करण्यासाठी maharashtra ची निवडणूक ब्लूप्रिंट ठरू शकते असा घणाघात राहुल गांधींनी केलाय. भाजप सरकार आणि निवडणूक आयोगावर टीका करणारा मोठा लेखच त्यांनी वर्तमानपत्रांमध्ये लिहिलाय. maharashtra ची निवडणूक कशी हायजॅक केली याचे पाच टप्पे, पाच सूत्र राहुल गांधींनी सांगितली आहेत. पहिलं सूत्र, पंचाची म्हणजे निवडणूक आयुक्तांची निवड करणाऱ्या समितीवर कब्जा करा. दुसरं सूत्र, बोगस मतदारांनी मतदार यादी फुगवा. तिसरं सूत्र, बोगस मतदारांनी मतदानाची टक्केवारी वाढवा. चौथं सूत्र, भाजपला मदत होईल अशा मतदान केंद्रांवर बोगस मतदान वाढवा. पाचवं सूत्र, मतदान पोचपावती म्हणजे व्हीव्हीपॅट आणि सीसीटीव्ही फुटेज असे पुरावे लपवून ठेवा.
आमचा आरोप असा आहे की एका व्यक्तीनं तीन तीन चार चार ठिकाणी नाव नोंदवलं. निवडणूक आयोगाची नवीन नाव नोंदवतानाची काळजी घ्यायला लागते, तो खरंच तिथं राहतो का, तर जुनं मतदान कुठं होतं ते कॅन्सल केलं का, हे काही न बघता ती नावं नोंदवून घेतली. आता ही नावं कोणाची नोंदवली ते तर भाजपचे कट्टर कार्यकर्ते होते, त्यांची नावं नोंदवली. आता त्यांचं मतदारसंघाच्या यादीमध्ये नाव आलं, त्याच्याकडे इपिक कार्ड आहे, त्याचा फोटो तिथं आहे, जर वय मॅच करते, तर त्या माणसाला मतदान करण्यापेक्षा रोखणं शक्य नाही आहे. आमचा प्रतिनिधी असेल तर तो म्हणतो माझं नाव आहे. तर मग मिसचीफ कुठं झाली, तर निवडणूक आयोगानं संगनमताने ही भरपूर नावं ॲड केली.
राहुल गांधींनी हे आरोप पहिल्यांदाच केलेत असं नाही. याआधी संसदेतही त्यांनी हे मुद्दे उपस्थित केले होते. त्याला केंद्र आणि राज्य निवडणूक आयोगानं सविस्तर उत्तर सुद्धा दिलंय. मात्र त्यानं rahul gandhi आणि इतर विरोधी पक्षांचं समाधान झालं नाही असं या लेखावरून म्हणावं लागेल.
मोदींचा पराभव वाराणसीत झाला होता जवळजवळ.
पण दोन तास हा या लोकांनी गोंधळ घातला, मतमोजणी हायजॅक केली. तोच प्रकार महाराष्ट्रात झाला. महाराष्ट्राची निवडणूक rahul gandhi म्हणतात, आम्ही सगळे म्हणतोय त्याप्रमाणे हा विजय खेचला नाही तर चोरला, हायजॅक केला. निवडणूक यंत्रणा ताब्यात घेतली, निवडणूक आयुक्त ताब्यात घेतले, त्या पद्धतीने नेमणुका झाल्या. evm मशीनचे तर समस्या आहेच. हा शेवटच्या दोन तासामध्ये साठ ते पासष्ट लाख मतदान अचानक वाढवलं गेलं. हे सगळं एक ज्याला सेटिंग म्हणतो आपण त्या पद्धतीनं झालं.
उलट पक्षी निवडणूक आयोगाने काय केलं तर बदल केले. जे रेकॉर्डिंग आहे आणि इलेक्ट्रॉनिक काही ज्या माहिती आहे ही पहिले देण्याची मुभा होती. एकीकडे देशाच्या संसदेने माहितीचा अधिकार लागू केलेला आहे आणि माहितीचा अधिकार या देशामध्ये असताना यापूर्वी दिल्या जात असणारी माहिती यापुढे दिल्या जाऊ नये अशा प्रकारचा फतवा हा निवडणूक आयोगाने काढला आणि निवडणूक आयोग या सगळ्या अनियमिततेच्या संदर्भात, या सगळ्या स्कॅमच्या संदर्भात, या सगळ्या मॅच फिक्सिंगच्या संदर्भामध्ये कुठेही बोलण्याकरता तयार नाही.
मविआचे ज्येष्ठ नेते शरद पवार मारकडवाडीतील evm विरोधातील आंदोलनात अग्रणी होते. त्यांनी मात्र अजून राहुल गांधींचा लेख वाचला नाही अशी प्रतिक्रिया सकाळी दिली. तर भाजपकडून राम कदमांपासून ते बावनकुळे फडणवीसांपर्यंतच्या नेत्यांनी राहुल गांधींच्या लेखाची खिल्ली उडवली. बावनकुळेंची प्रतिक्रिया यासाठी महत्त्वाची आहे कारण ज्या मतदारसंघात बोगस मतदार घुसवल्याचा आरोप राहुल गांधींनी केला त्यातला एक कामठी हा चंद्रशेखर बावनकुळेंचा विधानसभा मतदारसंघ आहे.
रोज खोटं बोलायचं ही एक सवय राहुल गांधींना लागलेली आहे, कारण ते स्वतःच्या मनाला समजवत आहेत. जोपर्यंत rahul gandhi या ठिकाणी सत्य स्वीकारणार नाहीत, जोपर्यंत ते जागे होऊन जमिनीवर काम करणार नाहीत, तोपर्यंत त्यांच्या पक्षाला कुठलंही भविष्य भवितव्य उरलेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी स्वतःशी खोटं बोलून स्वतःला दिलासा देण्याचं काम हे rahul gandhi करता आहेत आणि महाराष्ट्राच्या जनतेचा, आमच्या लाडक्या बहिणींचा अपमान rahul gandhi करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जागं झालं पाहिजे.
आता कामठी विधानसभेमध्ये ते आरोप करतात, कामठी विधानसभेमध्ये त्यांच्या काँग्रेसच्या नेत्यांनी सतरा हजार मतं त्या ठिकाणी टाकलेले आहेत. कामठी विधानसभा ही सबर्बन होत आहे, नागपूरचे लोक कामठी विधानसभेत राहायला येतात आणि त्यामुळे तिकडली आकडेवारी नेहमी वाढतं. तीन निवडणुकीची आकडेवारी तीस हजार मतांनी वाढलेली आहे आणि त्यामुळे rahul gandhi बेचैन झाले आहे. त्यांना आता मोदीजींच्या विकासाच्या अजेंडावर बोलता येत नाही.
विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला म्हणून आता पुढचे पंधरा वर्ष महाराष्ट्रात देशामध्ये त्यांना काही दिसत नाही आणि म्हणून असा संभ्रम निर्माण करतात. देशामध्ये महाराष्ट्रामध्ये संभ्रम निर्माण करून त्यांना राजकारण करायचं आहे.
सततच्या पराभवामुळे राहुल गांधींना हताशा निराशा आल्याची टीका भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda यांनी केली. बिहार निवडणूक हरणार असल्यामुळेच राहुल गांधी महाराष्ट्राबाबत फेक नॅरेटिव्ह पसरवतायत, त्यासाठीची पंचसूत्री नड्डा यांनी सांगितली. पहिलं सूत्र, राहुल गांधींच्या नेतृत्वात congress पक्षाचा एकामागोमाग एक पराभव. दुसरं सूत्र, आत्मपरीक्षण करण्याऐवजी ते बेछूट आरोप करतात आणि घोटाळा झाल्याची आवई उठवतात. तिसरं सूत्र, सर्व तथ्य आणि आकडेवारीकडे दुर्लक्ष करतात. चौथं सूत्र, एकही पुरावा न देता संस्थांची बदनामी करतात. पाचवं सूत्र, बातम्या होतील, हेडलाईन होतील या आशेनं बेछूट आरोप करत राहतात. लोकसभेत सगळं बरोबर होतं, मग विधानसभेत फेक कसं, असा प्रश्न उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी राहुल गांधींना विचारलाय. आता तरी राहुल गांधी यांनी रडणं बंद करावं अशी अपेक्षा महायुतीतील भाजपचा मित्रपक्ष शिवसेनेनं केली आहे.
लोकसभेला देखील असंच फेक नॅरेटिव्ह त्यांनी पसरवलं. संविधान खतरे में आहे, आरक्षण जाणार, अशा प्रकारचं फेक नॅरेटिव्ह, खोट्या बातम्या पसरवून लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मतदारांची दिशाभूल केली होती. टीका करण्याचं काम ते करतात आणि म्हणून या विधानसभेच्या निवडणुकामध्ये जे त्यांचं पानिपत झालेलं आहे, चारी मुंड्याचीच लोकांनी केलेलं आहे, ते त्याला म्हणतात गिरे तो भी टांग ऊपर, अशा प्रकारचा हा प्रकार आहे.
मला वाटतं आता तरी काँग्रेसने आणि राहुल गांधींनी रडगाणं बंद करावं. महाराष्ट्राच्या जनतेने मागील झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्पष्टपणे त्यांना नकारलेलं आहे. म्हणजे जे ते आकडेवारी सांगतायत की संध्याकाळी सहा वाजल्याच्या नंतर मतदानाचा टक्का वाढला कसा, ते मतदान वाढलं कसं, मुळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ह्याचा खुलासा निवडणूक आयोगाने देखील अनेक वेळेला केलेला आहे की ज्यावेळेस एखाद्या मतदान केंद्रावरती समजा सहा वाजल्याच्या पाच मिनिटं अगोदर जरी दोनशे लोक तिथे उपस्थित असतील तर तुम्हाला दोनशे लोकांना मतदान करून द्यावं लागतं.
महाराष्ट्रात महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस जागा मिळाल्या. तेव्हापासून maha vikas aghadi आणि देशात इंडिया आघाडीनं evm आणि निवडणूक आयोगावर शंका उपस्थित केल्यात. बिहार निवडणुकीआधी राहुल गांधींनी त्या आरोपांचा पुनरुच्चार केलाय. maharashtra सरकार किंवा राज्य निवडणूक आयोगानं राहुल गांधींच्या या पाच आरोपांना सविस्तर उत्तर द्यायला हवं. त्या उत्तरानं राहुल गांधींचं समाधान होईल की नाही माहीत नाही, पण त्यानिमित्तानं सर्वसामान्य मतदारांना खरं चित्र कळेल आणि संभ्रम दूर होईल. Bureau report, ABP Majha.